देशातील जनतेवर दमनकारी कायदे लादण्याचं काम हे भाजप RSS प्रणित मोदी सरकार करत आहे. आज आपण बघत आहोत, जेव्हा 370 कलम हटवलं गेलं तेव्हा दोन केंद्रशासित प्रदेश तयार केले गेले. एका राज्याचा विशेष दर्जा सोडा, परंतु राज्याचा दर्जा देखील काढून घेणं हा लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे, जो 370 कलम हटवल्यानंतर मोदी सरकारने केलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये लेह आणि लडाख सारख्या राज्यामध्ये, जिथं आर्मीमध्ये, गव्हर्नमेंटमध्ये आणि टुरिझममध्ये सर्वात जास्त रोजगार आहे, अशा ठिकाणी अग्निवीर योजना आणून तिथल्या तरुणांचा रोजगार हिरावला गेलेला आहे. गव्हर्नमेंट पोस्ट निघत नाहीयेत. आधी जम्मू काश्मीरमध्ये पोस्ट निघायच्या, तिथं तिथले तरुण तिथं अप्लाय करू शकत होते, परंतु आता केंद्रशासित प्रदेश झाल्यामुळे त्यांना डोमेसाईल तिथलं मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा रोजगार नाहीसा झालेला आहे आणि सर्व काही टुरिझमवर येऊन ठेपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये तिथल्या तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आणि त्यांनी हिंसक कारवाई केली. त्याचं कुणीही समर्थन करत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये sonam wangchuk हे शांततापूर्ण मार्गाने उपोषण करत होते आणि ते उपोषण करत असताना हा हिंसाचार झाला. त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी उपोषण स्थगित केलं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट, राष्ट्रीय सुरक्षा कायदा सारखा घातक कायदा त्यांच्यावर लागू केला आणि 2-3 वर्ष त्यांना जामीन मिळणार नाही अशी व्यवस्था करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि याच निषेधार्थ आम्ही सर्व लोकशाही प्रेमी नागरिक sonam wangchuk यांच्या समर्थनार्थ लोकशाहीच्या संरक्षणासाठी या मोर्चामध्ये सामील झालेलो आहोत. आणि या सर्व जनतेने जागृत होऊन sonam wangchuk यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
सोनम, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.